सासवा सुनांमध्ये स्पर्धा आहे, कुणाचा पदार्थ चांगला होतोय. तर मी महागातली मच्छी जी सुरमई आहे ती मम्मीला बनवायला सांगितले, कारण की मला गॅरंटी आहे सुरमई चांगली होईल आणि स्वस्त मच्छी जी आहे ती तेजू बनवणार आहे. म्हणजे फिसकटली तरी आम्हाला काही इश्यू नाही, 50 रुपयाचं नुकसान होऊ शकतं आमचं. परंतु मागच्या वेळी जी तेजूने मांदेली बनवली होती ती लाजवाब मांदेली होती. पप्पाने आमच्या 2 भाकऱ्या खाल्ल्या होत्या त्यासोबत. मम्मी कुठून आणली सुरमई?
काय? अलिबाग बाजारातून.
ओके, आता त्या सुरमईला काय काय करते?
कोकम, मीठ,
हां, ओके,
त्याच्यानंतर ठेवायची 10 मिनटं.
10 मिनटं. आणि हां, कोणता मसाला?
त्याच्यानंतर मसाला तयार करायचा, तिखट मसाला, हळद, रवा, थोडं तांदळाचं पीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर फ्राय करायची.
हां, ओके, हां. दुसरा पदार्थ काय आहे हा?
तेव्हा आम्ही गेलो होतो.
हा मांदेली.
काय मांदेली आहेत
ही कोणासाठी?
ही तेजूला.
का सुरमई खात नाही ती?
मोठी मच्छी खात नाही, छोटी आवडते.
ही आहे तेजू आणि हिला मांदेली आवडतात, तिच्यासाठी सेपरेट मांदेली बनणार आहेत. आणि हे काय मम्मी आज स्पेशल?
भाकऱ्या,
भाकऱ्या आणि ते
डाळ आहे तिखट.
डाळ. जबरदस्त आहे आज बुधवार किंकरा. काय मग हे काय बनवलंयस तू?
हे मसाला तयार केला आहे.
कसला आहे हा?
हे तांदळाचं पीठ, रवा, लाल मसाला, थोडी हळद, त्याच्यातून आता असं तयार करून तव्यावर सोडायचे.
हा ओके, तव्यात तेल टाकलेलं आहे गरम गरम. ओके, हे बघा तुम्ही आता मम्मीने सुरमईचे पीस मस्त सकाळी पकटीवर जाऊन आणली होती आम्ही, ते आता तेलात सोडलेली आहे. भूक लागली का तुम्हाला?
मला भूक लागली, मला जेवायला पाहिजे व्यवस्थित.
काय पाहिजे?
सुरमई आणि ते मांदेल्याचं फतफत ते जून बनवलेलं.
ओके.
हा.
हे बघ,
आणि ही तनिष्का सुद्धा आलेली आहे मच्छी बघायला. हिला घरी भाजी असली की हिचं तोंड उघडत नाही, पण आज मच्छी आहे तर उत्सुक झाली ती खायला.
तू काय खाणार?
ही दोन दोन तुकड्या मच्छीच्या खाईल आणि व्हेज असल्यावर तिचं तोंड उघडत नाही ह्या बाईचं.
काय खाणार?
तेजूने आता इथे प्लेट भरलेली आहे मस्तपैकी. एका साईडला गरम गरम सुरमई आणि मांदेलाचा रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू, डाळ आणि हा मांदेलेचं जे बनवलेलं आहे ते मम्मी इथे फ्राय करते मच्छी मस्तपैकी. आणि तुम्ही जर अलिबागला फिरायला येत असाल नक्की, आणि तुम्हाला जर जेवण लागत असेल मच्छीचं, चिकनचं, व्हेज, तर तुम्ही ह्या सासवा सुनांना ऑर्डर द्या. तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं गरमागरम आणि व्यवस्थित चांगल्या कमी पैशामध्ये तुम्हाला ह्या जेवण दोघी देतील.
तर हे सालाबाद प्रमाणे सासऱ्यांचा फोन आलेला आहे. सकाळ, संध्याकाळ आणि रात्री असे सासरे 3 वेळा फोन लेकीला करतात की लेकीने जेवण जेवली की नाही, काय झालं की नाही, खूप काळजी असते.
ऐकला?
आणि आज लेकीने त्याच्यासाठी मांदेली आणले आणि खूप छान जेवण आहे आजचं.
व्हिडिओ बनवताय.
सुरमई पण छान फ्राय झाले आणि मांदेलाचा रस्साही खूप छान झालेला आहे.
हा. हो, मांदेली आणि सुरमई.
पाहिजेत किती? नाही, 2 पीस भेटणार फक्त. तर